परवा पहिल्यांदाच गवारीची भाजी अशा पद्धतीने केली. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवावी वाटली, कारण ती खूप चविष्ट झाली होती. पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेतले, नंतर मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेतला. शेंगदाणे चांगले भाजल्यावर ते एका वाटीमध्ये काढून घेतले. गवारी स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर ती थोडं तेल घालून त्यामध्ये चांगली अशी भाजून घेतली. ही गवारी भाजताना 80% भाजून घेतली पाहिजे. थोडं वाफवून त्याच्यावर झाकण झाकून वाफवून घ्यायचं आहे आणि ती गवारी 80% शिजली पाहिजे यामध्ये. त्यावरील झाकण काढून परत ती परतायची आहे व त्यामध्ये हळद आणि मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. परत एक वाफ काढायची आहे त्याच्यावरती झाकण झाकून. नंतर आपण भाजलेले शेंगदाणे गार झाले की त्याचे पोलं काढून घ्यायचे आहेत. तोपर्यंत गवारीही पकलेली असेल तर तीही एका ताटामध्ये काढायची आहे व कढईमध्ये थोडं तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, कांदा घालून चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये केलेला ठेचा घालायचा आहे. त्याला छान भाजून घ्यायचं आहे व आपण भाजलेली गवारी त्यामध्ये टाकायची आहे व ती चांगली परतून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून, किंचितच पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. ही भाजी वाफेवरच शिजवायची आहे. त्यावर झाकण झाकून परत ठेवायचं आहे व शेंगदाणे घेऊन शेंगदाण्यांचा कूट करायचा आहे. बारीक असा शेंगदाण्यांचा कूट तयार झाला. तो शेंगदाण्यांचा कूट त्या भाजीतील पाणी आटले की त्यामध्ये घालायचा आहे व ते चांगलं मिक्स करून घेऊन त्याच्यावर झाकण ठेवून अजून एक वाफ काढून घ्यायची आहे. ही बघा गवारी तयार झाली. त्याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे व चांगलं सर्व करायचं आहे. ही बघा आत्ताच खावावी वाटते बघा भाकरीबरोबर.